नमस्कार सर्वांना. येणारं 2024 नूतन वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं व भरभराटीचं जावं. या नूतन वर्षाच्या सर्व भुसावळकर नागरिकांना व वार्डा प्रभाग क्रमांक 13तील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या 22 तारखेला श्री राम जन्मभूमी न्यास इथं भव्य दिव्य असं मंदिराचं ओपनिंग होणार आहे. त्याच्या संदर्भामध्ये सर्व नागरिकांनी येणाऱ्या 22 तारखेला, 22 जानेवारीला दिवाळी हा सण साजरा करावा आणि सर्व नागरिकांनी आपल्या आपल्या घरासमोर 5 दिवे लावून तो आनंदोत्सव साजरा करावा. त्याचप्रमाणे वार्डामध्ये 22/1/2024 या दिवशी संध्याकाळी शंभूराजे ग्रुप व मित्रपरिवारातर्फे वार्डातील समस्त मंडळांतर्फे एक मोठा कार्यक्रम, भजन संध्या व श्रीरामपूजन असा एक भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. पुनश्च सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष आपण सर्वांना सुख समृद्धीमय व भरभराटीचे जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.